पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी दीर्घकालीन व तात्कालीन उपाययोजनांसह प्राधान्य देण्यास सर्वच यंत्रणांनी दक्षता घ्यावी व प्रदूषण करणाऱ्या घटकांवर कारवाई करावी अशा सूचना पुणे विभागीय आयुक्त डॉ चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत आढावा बैठक पार पडली. पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत माननीय उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार 2014मध्ये समिती गठीत करण्यात आली होती. यानुसार विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सर्वच यंत्रणेचे अधिकारी समितीमध्ये असतात. पंचगंगा नदीचं प्रदूषण होऊ देऊ नये आणि यासाठी ज्या काही उपाययोजना करण्यात येतात या प्रगतीचा दर 3 महिन्याला अहवाल सादर केला जातो. या बैठकीत अशा सर्व दीर्घकालीन आणि तात्कालीन उपाययोजनांचा आढावा विभागीय आयुक्तांनी त्यावेळी घेतला. दीर्घकालीन उपाययोजनेमध्ये कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिकांमध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करणारी STP यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. प्रदूषणामुळे मासेमारी व्यवसायावर होणारा परिणाम व जैविक घटकांना येणारी बाधा, नागरी घनकचरा, पाण्याचा अतिवापर व आरोग्याच्या तक्रारीबाबतही यावेळी आढावा घेतला. तसंच तात्कालिक उपाययोजनांमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सल्ल्यानुसार पंचगंगा नदी नव्यानं कोणत्याही प्रकारे प्रदूषण होणार नाही व प्रदूषण करणाऱ्या घटकांवर कायद्यानुसार कारवाई करावी. नैसर्गिक व प्रदूषणमुक्त पंचगंगा नदी प्रवाहित होण्यास प्राधान्य देऊन होणाऱ्या प्रदूषणाबाबत सर्वच यंत्रणांनी दक्षता घ्यावी अशा सूचना यावेळी दिल्या.